मनसे मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे व सचिन कांबळे व प्रहार न्यूज प्रतिनिधी समीर फौजदार यांच्याकडून पेशंटला न्याय. मिरजमध्ये धन्वंतरी डॉक्टर भरपूर आहेत. रुग्ण हे डॉक्टरांना देव मानतात. अशातच गेले 15 दिवस रत्नागिरी इथून रुग्ण आले असता मिरज सिव्हिल मध्ये मिरजेतील आर्थोपेडिक हॉस्पिटलमध्ये रुग्ण रुग्णसेवा घेत होता. त्या रुग्णाजवळ आर्थिक व मानसिकता नसल्यामुळे त्यांच्या मनाची कुमकुवत व पेशंट हायपर होतो. त्यामध्ये मिरजमधील SK एंटरप्राइजेसचे मालक सचिन दादा कांबळे यांच्याशी भेट घेऊन सर्व हकीकत सांगण्यात आली. हकीकत सांगितल्यानंतर मिरजमधील आयन हॉस्पिटल ह्या खाजगी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर दीपा जाधव मॅडम यांच्याशी संवाद केला. सचिन दादा कांबळे व सामाजिक कार्यकर्ते व महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल बापू शिंगाडे हे उपस्थित राहून डॉक्टर मॅडम व मेडिकल यांच्याशी विचारपूस केल्यानंतर दोघांमधून संवाद करण्यात आला. हॉस्पिटलचे सर्व बिल माफ करण्यात आले व मेडिकलचे बिल 26,000च्या ऐवजी फक्त 8,000 घेण्यात आली. हे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे व SK एंटरप्राइजेसचे मालक सचिन कांबळे व प्रहार न्यूजचे प्रतिनिधी समीर फौजदार यांच्या तिघांच्या संगनमताने झाल्याबद्दल व पेशंटला व न्याय मिळाल्याबद्दल पेशंट आणि आभार मानले व नातेवाईक आणि मित्रमंडळींनी आभार व्यक्त केले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. आज आम्ही आर्यन हॉस्पिटल इथे आले असता आम्हाला कळले की एक पेशंट खूप सिरियस आहे आणि त्याची परिस्थिती पण अशी नाजूक आहे की त्याला हॉस्पिटलचं बिल देण्यासाठी पण पैसे नाही. ते सदरचं पेशंट आहे रत्नागिरीतले अशरफ चौगुले नावाचे आणि त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांना बसनं जाण्यासाठी, घरला बसनं जाण्यासाठी पण पैसे नाही आणि हॉस्पिटलमध्ये यांचं बिल झालेलं 70,000 रुपये, मेडिकलचं बिल झालेलं आहे 23,000 रुपये. तर आम्ही एक सामाजिक काम म्हणून आज आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो असता हॉस्पिटलला भेट दिली, तर डॉक्टर मॅडम भेटल्यानंतर आम्ही डॉक्टर मॅडमला रिक्वेस्ट केली की पेशंटची अवस्था खूपच नाजूक आहे आणि त्यांना देण्यासाठी पैसे नाही आहेत. तर डॉक्टरांचं पण मन मोठं आहे की डॉक्टरांनी पूर्णतः बिल माफ केलेलं आहे आणि मेडिकलचं जे बिल होतं त्यातनं फक्त त्यांनी आणलेल्या गोळ्या औषधाचं बिल घेतलेलं आहे. त्याबद्दल मी आर्यन हॉस्पिटलच्या ज्या डॉक्टर आहेत दीपाली मॅडम, दीपाली जाधव यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि.